भेटले पुन्हा एकदा नवीन minivlogमध्ये, कारण की आज होती शाळेला सुट्टी, म्हणजे आज रविवार. तर चला मग पाहूयात. तवऱ्यानेच पाण्याने हजेरी लावली. लागलेली पक्की भूक म्हणून घेतलेला जेवायला दुकानाला आणलेला चिप्स बिप्स जाई. जेवण आहे तर बाई पुन्हा एकदा पाणी आला. हे नुसती जोरानं हवा सुटलेली. तसाच जरा बाहेर जरा हिंडायला निघलो छाता घेऊन. जरा जास्तच पाणी आला म्हणून जरा पळालो इकडं. तसाच या सांज्यावरती कुत्रा गेला बाई. निर्वी पाण्याला भिजत भिजत चाललेली घरी. ज्ञानदीप पण काय ऐकल का मग. तवराने चाललेलो कंटोली गवसाला. या बाई इकडं आलतो जंगलामध्ये, चाललेलो कंटोली गवसाला. बघूयात भेटन का नाही मग. तसाच ज्ञानदीप साई भात पेरलेला तिकडं आलो. कंटोली तर काय भेटली नाही, पण हिंडायला लय भेटला. यो आमचा भात भारी झाले. मग तसाच चिखल्याला डाबूक डुबूक करत चाललेलो घरी. चला आता जाऊयात घरी, कंटोली तर काय भेटली तर नाही. आलतोच पर्याजवळ तर डायरेक्ट बाईने पाण्यानंच उडी मारली. मस्त चप्पल बिप्पल धावली. ज्ञानदीपने डबल डबा काढला. त्यानं बघतं का चिंबोरी आणकाने. त्यानंतर काही चिंबोऱ्या नव्हत्या, एक औषध बारकी होती, त्याही पण काही दिसतच नाही. आजच्या पुरता इथपर्यंत थांबूयात. तर आता भेटूयात पुन्हा एकदा नवीन minivlogमध्ये. तर लवकरात लवकर सबस्क्राईब पण करा ना चॅनलवर राहा आपल्या.
जय श्रीराम.